आणि हे बघा, हे आहे आठशे रुपयाला. आठशे रुपयेच बोलला ना तो? बाराशे, बाराशे, सॉरी, बाराशेचा पूर्ण सेट आहे. ही फुलं बघा किती छान आहे. हा पूर्ण जो आहे ना तो बाराशे रुपयाचा आहे. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर kokanchi maharvashin. तर जसं आता गणपतीचे उत्सव, गणपती अगदी तोंडावर आलेले आहेत, अगदी दहा दिवसांवर आलेले आहेत आणि त्यानिमित्ताने मी ठाणा मार्केट कव्हर करायला आलेली आहे. तर आज मी तुम्हाला मखर दाखवणार आहे आणि गणपतीसाठी जे काही छोटे छोटे दागिने लागतात, कंठीहार लागतो, माळा लागतात, डेकोरेशनसाठी काय काय साहित्य लागतं ते सगळं आता मी थोडक्यात कव्हर करणार आहे. तर चला सुरुवात करूया.
मी व्हिडिओ कॉल करेल तुला.
काय जिप्सी?
नाही, जीन्स टॉप ना, फुलाची नावं असतील हो.
हे कसे आहे सांग? साठ रुपये डझन. ओके, म्हणजे गणपती डेकोरेशनचं आलंय ना हे सगळं. ओके, अच्छा, साठ रुपये डझन आहेत हे. मी आता ठाण्याला आलेली आहे आणि गणपती डेकोरेशनचं जे सुंदर सुंदर फुलमाळ आलेले आहे ते आता आपण पाहणार आहोत. आणि सुरुवातच मी ह्याच्यापासून सुरुवात केलेली आहे, साठ रुपये डझन. चला, आणि हे कसे आहे?
पचास का बारह.
पचास का बारा, पन्नासला बारा आहे ते. चला मी तुम्हाला दाखवते. हे कसं आहे?
ये ढाई सौ का है.
अडीचशे रुपयाला. कुछ कम ज़्यादा होगा? हो जाएगा ना. म्हणजे मस्त आहे, छान आहे. अडीचशे रुपयाला आहे, खूप मोठं आहे या तसं पण. अजून काय? ये सामने वाला भी आपका ही क्या? आ, अरे बाप रे, भरपूर आपलं मार्केट भरलेलं आहे. अच्छा, वाव, फुलं बघूया, सगळे आर्टिफिशियल आहेत. कोण आहे ते? कसे आहे ते?
वो फूल नहीं है वो.
हा, मग पुरा हेच असेल ना, बंच असेल. कसा आहे हा? हा, आठशे रुपयाला. ओके, पूर्णच आहे.
बाथरूम पण करतात बाहेर आता मी लिहिला. हॅलो.
आणि भाऊ हे कसं आहे? त्यांची खूप घाई झाली आहे. हे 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 हे
सरकार ग्रेड क्या बोलते हैं?
वाव, छान आहे. ओ भाऊ, हे सांगा ना, हे कसं आहे? हा जो मखर आहे कितीला?
ते अडीच हजार रुपये, अडीच हजार रुपयाला.
अडीच हजाराचा आहे.
मागले स्टँड सगळं, मागले स्टँड सगळं.
हा, अच्छा, स्टँड सकट, बरोबर. ओके, बघू त्या व्यतिरिक्त अजून काय काय आलंय. वाव, आणि हे कसं आहे?
ते शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला. फुलदाणी?
ते फुलदाणीचा सेपरेट भाव आहे आणि त्यातल्या फुलांचा सेपरेट भाव आहे.
हा ना, मग फुलदाणी कशी?
फुलदाणी ते आठशे रुपयाची.
आठशे रुपयाची. आणि फुलं ती वेगळीच.
फुलं वेगवेगळे रेट आहेत फुलांचे.
बापरे, वाव, पुढचा तर हार खूपच छान आहे.
एक मिनिट
हा पूर्ण डेकोरेशनचा सेटच आहे बघा. अशा रीतीने ही फुलं असं फक्त लावायचं आहे तिथे आपल्याला, पूर्ण सेट. हा कसा सेट आहे भाऊ? हा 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 पूर्ण आठशे रुपयाचा आहे. खूप छान आहे. काम बघा किती जोरात चालू आहे. अगदी डेकोरेशन करता सगळी फुलं मार्केटमध्ये आलेली आहेत. अ, ठाण्यामधलं हे शॉप आहे आपलं. सांगते मी तुम्हाला कुठे आहे नेमकं. आणि ह्यांच्या सगळ्यांच्या वेगवेगळ्या प्राइस असतील.
हा, दीडशे, दोनशे,
दीडशे, दोनशे, शंभर.
शंभर.
ओके, ह्या माळा पण आहेत. चला, तर हे शॉप आहे ना अं, ठाण्यामधलं, म्हणजे जवळची खूण सांगायची झाली तर फायर ब्रिगेड तुम्हाला माहिती असेल. जे ठाण्यामधली लोक आहेत ना त्यांना माहिती आहे की फायर ब्रिगेड कुठे आहे. फायर ब्रिगेडच्या अगदी जरासं पुढे यायचं तर हे तुम्हाला शॉप भेटून जाईल. तुडुंब या फुलांनी भरलेला आहे. कुठली फुलं नाही आहेत असं नाही आहे. चला आपण पुढे जाऊया. और ये कैसे बोले तुम?
वो सत्तर रुपये डजन है.
सत्तर रुपये डझन. और अच्छा, और वो फूल फटाफट दिखाओ.
सौ रुपये डजन है.
ये क्या क्या क्या?
सौ रुपये डजन है.
सौ रुपये डझन. और एक ही लेना है तो?
दस रुपये.
एक लेना दस रुपये आएगा.
दस रुपए का. इसमें का कौन सा भी?
क्या लिए?
पैसा भी ले लो.
इसका क्या प्राइस है? ये किसका, इनका है क्या? ओके, पूरा सेट है. चला, एक मिनट. हाँ, कितना?
अच्छा, माळा
फुल ढाई सौ का लिया है, गुलाब का फूल लिया है ना,
अच्छा,
ढाई सौ वाला फूल लिया है ना.
ते मागे प्लेनपेक्षा मग काहीतरी
चांगले.
ये वो ये कितने कह रहे हैं? ये वाला तीन सौ रुपये जोड़ी.
तीन
तीन सौ रुपये जोड़ी.
अरे सामने वाला
ये छोड़ो, ये सस्ता अच्छा कौन सा है?
हे कसे
तीस का एक.
हे मस्त वाटतात ना. हे कसे दिले दादा?
जरा सस्ते वाला दिखाओ ना, सस्ते में मस्त है सब.
कुठे गेले? ये वाला बताओ ना.
दोन रुपये जोडी है.
हा, दोनशे रुपये जोडी. चांगली आहे ना? बघ कोणतं अजून हे आहे काय? आणि आता ते हवे नाही होऊन राहिली ना. आई लाल घेऊ की हे घेऊ?
हा ना, कोणती घेते? कोणते चांगले दिसतात?
चार सौ रुपये लगा देंगे, उसके कम नहीं.
ते पहिला घरी किती साईज आहे ते बघूया, त्याच्यानंतर.
ती भिंतीला आहे का ना, भिंतीला वरती त्या कोपऱ्यात ना अर्धा टेबल आहे दोन तीन. कसली फ्रेम?
टेबल ती जी लाकडाची आहे ती.
अरे मग ते भिंतीला जरा जर टच नको.
भिंतीला टच होतंय ते बरोबर.
पन्नास रुपये काय छे फूट काय?
दोन फ्रेम आता परमानंट झाले.
ते पीओपी.
आएगा साला, बहुत दिन से पनौती पड़ा है इधर. कितने दिन से पड़ा है?
सौ रुपये डझन.
नहीं बोला देख रहा है, लेकिन जाने तो जाएगा तो जाएगा बोला.
बारह बारह
मतलब इतना हो जाएगा, इतना एक बनेगा सौ में.
ये लेना पड़ेगा, ये लेना पड़ेगा, पत्ते लेना पड़ेगा.
छोटे आहे.
मोठे पण भेटेल. ते बावीसशे रुपये स्टँड आहे माझं लोखंड, पंधराशे रुपये.
बरं.
तो अठराशे रुपयाचे आहे.
पूर्ण
हा,
फॅन्सी.
सातशे रुपयाला.
छे
चलिए कुछ कम हो जाएगा.
बघ, ह्याच्यामध्ये दिवाळी में भी काम आएगा.
मुकुट आहेत ना ग हे? हा, फेटे फेटे. ओके, काय प्राइस आहे याची?
ऐंशी थ्री हंड्रेड.
हा हा Three hundred. आणि त्या व्यतिरिक्त बघा तुम्ही बघू शकता, ह्याचं काय प्राइस आहे?
त्याचे सेवन्टी
सत्तर रुपये. आणि आपलं काय याला म्हणतात, फेटा, गणपतीचा फेटा कसा आहे?
गणपतीचा पेटा वन फिफ्टी.
वन फिफ्टीला. ओके, म्हणजे हे लागलेले ते पण वन फिफ्टीचेच आहेत का?
हो,
अच्छा, आणि ह्याची काय प्राइस आहे?
सेवन्टी एटी हंड्रेड वेगवेगळे.
वेगवेगळी आहे का?
हां,
ओके, हे हे कशासाठी असतं?
हे गणपतीचं हे इकडचं हे आहे, बाली आहे. काय होतं बरं आहेत ना?
बाली.
हां, आईचा मुलगा त्याचं आहे.
ओके, ह्याच्यावर जी प्राइस आहे तीच आहे का?
हो, टू हंड्रेड.
दोनशे रुपये.
हो,
ओके,
हे वन सिक्स्टी आहे.
वन फिफ्टी, दीडशे रुपयाचे आहेत. आणि हा पूर्ण set Three fifty.
Three fifty.
Okay,
हे वन फिफ्टी राधाचं आहे सेट.
राधाचा हा दीडशे रुपये. ओके, आणि मला हे काय हे हे तोरणच आहे का?
हे पण तोरण आहे बघा.
इकडे आहे का लावलंय तुम्ही? ओके, आणि हे कसं आहे? तीनशे रुपये, पण कमी होईल. यांच्या शॉपचं नाव काय? साई एंटरप्राइजेस आहे. हा, फायर ब्रिगेडच्या बाजूलाच
अगरबत्ती, धूप, कापूर सगळं आहे आमच्याकडे.
सगळं भेटेल तुम्हाला. अगरबत्ती म्हणजे सगळं एकाच शॉपमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
परफ्यूमचं आम्ही स्पेशालिस्ट आहोत.
अच्छा, परफ्यूमचे रेट्स काय आहेत? अच्छा, मोठी अगरबत्ती जी पूर्ण एक दिवस हे राहत राहते ना ती.
परफ्यूम पूर्ण एक दिवस ह्याची काय आहे
नाही नाही, ह्याची काय प्राइस आहे? ऐंशी रुपयाला. म्हणजे किती काड्या आहेत त्याच्यात? ऐंशी रुपयाला पाच काड्या, आठ तास चालते.
आणि आठ तास चालते.
ओके,
परफ्यूमचा रेट वन फिफ्टी आहे.
रुपये एम आर पी त्याच्यावर.
हा, दीडशे रुपये एम आर पी दिली आहे का? ओके. आणि परफ्यूमचं काय म्हणताय? हा, नको नको, आतमध्ये गेले ना लय लॉंग होऊन जाईल. <laughs> मला थोडक्यात सांगा
परफ्यूम खूप छान स्वतः बनवतो.
कुठला परफ्यूम. अरे हे पण छान आहे.
हे इथे परफ्यूम आहेत, अगरबत्ती आहे, तूप वाती शंभरला शंभर वाती.
हे कसे आहे तो? शंभरला शंभर वाती. ओके.
तूप वाती.
आता आम्ही कसं गणपती रिलेटेडच बनवतोय ना, त्याच्यामुळे ठीक आहे, जाता जाता काय घ्यायला हरकत नाही आहे. बरं, हे कसं आहे?
अगरबत्ती ती वेल्वेटवाली माळ आहे, दोनशे रुपये एक आहे, साडेतीनशे जोडी येईल.
हा, दोनशे रुपयाला एक, साडेतीनशे रुपयाला जोडी भेटेल. आणि धू अगरबत्ती म्हणतात त्याचे रेट्स कुठपासून आहेत?
अगरबत्ती पन्नास पासून स्टार्टिंग आहे,
पन्नास पासून ते अडीचशे, दोनशे, तीनशे पर्यंत आहे.
अडीचशे दोन हा तीनशे वगैरे जातात.
ओके, अच्छा. हे पण खूप छान आहे. हा, हे कसं आहे?
दोनशे रुपये एक येईल.
दोनशे रुपयाला एक.
त्याच्यामध्ये व्हाईट एक मावशी, हा व्हाईट वाला दाखव. त्याच्यामध्ये एक व्हाईट वाला आहे बघ, हा मोठावाला.
व्हाईटवाला हा पण छान आहे.
हा बघ, ह्याच्या ह्याच्या ह्या गोणीमध्ये मस्त आहे तो.
अच्छा, हा मस्त आहे.
सेम ह्याच्यामध्ये व्हाईट आहे.
हम्म, फक्त कलर वेगळा, तो ब्लू मध्ये, हा व्हाईट मध्ये आहे. दोनशे रुपये ना?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. काय कमी जास्त?
हो हो ते कमी होणार.
असे साडेचारशे रुपये जोडी आहेत, पण तुमच्या ह्याच्यावर आले तर आम्ही तो चारशे रुपये जोडी देऊ.
ओके, अच्छा, ठीक आहे. हम्म, बघितलं बघितलं. ओके. कृष्ण जन्माष्टमीचा हा हा पूर्ण एक सेट कसा आहे?
हा एक सेट अडीचशे रुपये
अडीचशे रुपये. ओके.
आमचं ह्याचं इमिटेशन ज्वेलरीचं पण आहे.
आणि दीडशे पासून सुरुवात आहे.
दीडशे पासून असेल चालेल.
हा एकदम चांगली क्वालिटी भेटणार, लास्टिंग त्याची चांगली राहते, चार पाच तास लास्टिंग राहते.
हो का?
दीडशे मध्ये लास्टिंग चार पाच तास म्हणजे खूप झाली.
खूप झाले, बरोबर. एक दोन तासाच्या वरती टिकत नाही.
हो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हम्म म्हणजे दीडशे. आणि हायेस्ट प्राइस काय?
हायेस्ट प्राइस जसं तुम्ही क्वालिटी घेता त्याच्यावरती डिपेंड करतं. म्हणजे सेम हो, म्हणजे रेग्युलर घेतलं तर तीस एम एल तुम्हाला शंभर पासून पण सुरुवात घेतात.
वेगवेगळे सुगंध तुम्हाला भेटून जाईल. हो का? अच्छा, ठीक आहे, बरं, ठीक आहे, ठीक आहे. तर बघितलंच तुम्ही, अशा पद्धतीने फायर ब्रिगेडच्या बाजूलाच या या शॉपची लाईन लागते आणि इथेच भरपूर आता गर्दी वाढत चाललेली आहे. मी थोडं थोडंसं तुम्हाला दाखवलं. आता आपण जाऊया तीन हात नाक्याला, जिथे मखर यांचं एक्झिबिशन लागलेलं आहे. छान छान मखर आपल्याला पाहायचे आहेत. आपण आता तिथे जाऊया. कृष्णा कुणाल आर्ट्स. हम्म. तर मी आत्ता आली आहे तीन हात नाक्याच्या इथे. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे सुंदर सुंदर असे मखर लागलेले आहेत. आणि आता आपण पाहूया त्यांची प्राइस. मावशी येत आहेतच आपल्याला प्राइस सांगायला.
अ, तीन हात नाका पेट्रोल अ, पेट्रोल पंप जिथे आहे त्याच्या आधीच अलीकडेच हा हे मखरांचं सुंदर सुंदर मखरांचं असं प्रदर्शन मांडलेलं आहे. आणि पाहूया आपण, चला एक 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 प्राईस काढूया. तर बघा ह्या त्या मावशी आहेत, आता आपल्याला ते सांगतील एक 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 मखरचं अ, चं. तर सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे. अ, काय नाव आहे तुमचं आणि हे शॉप एक्झॅक्टली कुठे आहे?
कविता मिरगावकर. हे घंटाळी रोडला साईबाबांचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच आहे.
ओके, हां, अच्छा, साईबाबांचं प्रसिद्ध मंदिर आहे.
कुणाल,
हां,
त्याच्या बाजूलाच कुणाल आर्ट्स म्हणून आहे.
ओके. तर चला आता आपण एक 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 कवर करूया. जसं की आता बघा, मला पहिलाच हा जो मखर आहे, सिंहासन आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल? इकडे या, इथे इथे इथे.
हे वीस इंची आहे असं.
वीस इंची, हां
हा, अशी म्हणजे अशी पूर्ण साईज वीस इंची आहे.
हां, रुंदी अठरा इंच आणि उंची चोवीस इंच.
चोवीस इंच.
ओके, नेक्स्ट काय आहे?
हे अष्टविनायक आहे.
पूर्ण अष्टविनायक दिलेले आहे त्याच्यामध्ये.
हा पूर्ण आठी मूर् हे दिले आणि आम्ही ह्या मूर्त्या दिलेल्या आहेत.
हां हां, ते मी बघितलं. लांबी चव्वेचाळीस, रुंदी बारा आणि उंची पण चव्वेचाळीस आहे.
बारा उंची चौदा.
आणि पूर्ण अष्टविनायक ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी बघा, मी क्लोज करून दाखवते. असं प्राइस तुम्हाला मात्र इथं येऊनच कळणार आहे, त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात व्हिजिट करावी लागेल. ठाणेकरांनो, स्पेशली मी ठाणेकरांना सांगते. हे बघा, असं मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलं आहे. नेक्स्ट कुठला आहे आपला?
हे आपलं मोठं सिंहासन आहे.
हम्म, लांबी, रुंदी, उंची बघताय तुम्ही.
आधी जे बघितलं त्याच्यापेक्षा मोठं आहे सिंहासन,
आणि हे त्याच्यापेक्षा जरासं मोठं आहे, हा ना?
मोठं आहे.
ओके. आणि
ह्याला वॉल पीस म्हणतात, ओम वॉल पीस.
वॉल पीस, लांबी बघा, रुंदी आणि उंची बघा. ओम हा वॉल पीस आहे, त्या तो पण खूप सुंदर दिलेला आहे त्यांनी. आणि हे सिंहासन त्याच्यापेक्षाही मोठं आहे, तेवढंच आहे
नाही, तेवढाच आहे. जे आपण मोठं बघितलं तेवढाच आहे, फक्त कलर चेंज आहे.
कलर. हां बरोबर, जसं ह्याचा कलर असा आहे तर हा कलर फक्त चेंज दिलेला आहे, बाकी सेमच राहणार आहे.
याचे लोडचे कलर पण वेगळे आहेत दोन्ही याचे.
हां, लोडचे कलर पण वेगळे दिलेले आहेत. ओके, नेक्स्ट तिकडे जाऊया बघू. ते पण सिंहासन आहे पण त्याच्यापेक्षा मोठं आहे.
सिंहासन मोठं आहे, ते महाराज सिंहासन म्हणतात.
ओके, अच्छा, हे बघा महाराज सिंहासन.
हे बघा.
याची लांबी बघा, रुंदी आणि उंची बघा.
आणि हा भाग जो आहे हा पोकळ आहे.
कुठला? पोखळ आहे मग?
हा, ह्याच्यावर उद्या तुम्हाला हे ठेवायला लागेल, चौरंग ठेवून त्याच्यावर गणपती बसवायचा.
हो का, अच्छा, ओके. ह्याच्यावरती चौरंग ठेवावा लागेल.
नाही, खाली याच्या आतमध्ये चौरंग ठेवून गणपती वरती बसवायचा आहे.
हां हां हां, समजलं समजलं. आत्ता मला वाटलं ह्याच्यावरती ठेवायचं आहे की काय. ओके, नेक्स्ट परत हा वॉल पीस आपल्याला पाहायला भेटतो, पण तो जरा मोठी साईज आहे, त्याची मोठी साईज आहे.
वॉल पीसच आहे. हे मोठी साईज आहे, मोठी साईज.
ओके, मग अशी आपण जो वॉल पीस बघितला ना तो छोटा होता. आणि ह्याची बघा लांबी, रुंदी, उंची बघा. ओके, नेक्स्ट हे फुलांचं डेकोरेशन, फुलांचं वॉल पीस आहे.
फुलांचं वॉल पीस आहे.
ह्याची लांबी, रुंदी आणि उंची बघा. फुलांचं वॉल पीस आहे. नेक्स्ट.
होती.
हां, मग असे जे आपण मखर बघितलं त्याचं साईडला अष्टविनायक दिले होते आणि हे असे वरती तुम्हाला सगळे अष्टविनायक पाहायला मिळतील.
वरती आहे.
छान आहे, मोठा आहे. बघा आता ह्याची लांबी बघा, रुंदी आणि उंची बघा. ओके, पुढचा कुठला मखर आहे?
पुढचं पण फुलांचा वॉल पीस आहे, पण हे लहान आहे, मोठा आहे, छोटा आहे.
फुलांचाच वॉल पीस आहे पण छोटा आहे, बरोबर. हम्म,
म्हणजे हे एक फुटाच्या मूर्तीला खूप छान दिसणार,
लांबी, रुंदी, उंची. एक फुटाची मूर्ती ह्याच्यावर छान बसेल.
छान दिसणार.
ओके, नेक्स्ट काय आहे?
त्याच्यानंतर मंदिर आहे, ह्याला फक्त दोन खांब आहेत.
दोन दोन खांबी मंदिर.
हा,
हम्म, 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 हम्म. हा, छान वाटतंय.
ह्याला दोनच खांब आहेत.
हा, ओके. आणि बघा ओम दिलेला आहे पाठीमागून आणि ह्याच्या पाठीमागे आपण लाईट सोडू शकतो ना मधी.
लाईट सोडून मध्ये आहे लाईट.
मग अच्छा, ओके.
हा, हा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये लाईट आहे.
असं म्हणजे तुम्ही ऑलरेडी ते करून दिले.
हा,
ओके. आणि हे बघा लांबी, रुंदी आणि उंची बघा ह्याची. ओके, नेक्स्ट आपला बघूया मखर.
नेक्स्ट आहे षटकोनी खांब मंदिर.
षटकोनी खांब मंदिर.
ह्याचे खांब षटकोनी आहे, ह्याचे खांब षटकोनी आहे.
हा, ते षटकोनी आहेत आणि हा पण खूप मोठा आहे.
हा, ह्याच्यामध्ये तुमची दोन फुटाची मूर्ती बसेल.
दोन फुटाची मूर्ती इथे राहील. लांबी, रुंदी आणि उंची. खूप छान, कलर पण मस्त आहे.
हा आहे चौकोनी खांब,
हा पण सेमच आहे परंतु खांब वेगळे आहेत.
खांब वेगळा. हा चौकोनी खांबाचा आहे.
खांब वेगळे आहेत. चौकोनी खांब दिलेले आहेत. आणि हे काय लाइटिंगसाठी ठेवलंय का? <laughs> चौकोनी खांब मंदिर, लांबी, रुंदी आणि उंची पहा. ओके, आता आपण पुढे जाऊया.
इथलं त्याच्यामध्ये हा कलर आहे दुसरा
हा, जे पहिलं सिंहासन जे छोटं होतं त्याच्यातलाच हा दुसरा कलर.
छोटंवाला. हा कलर आहे.
ओके, अच्छा, लांबी, रुंदी आणि उंची बघा. आ, आणि हा तर खूपच मोठा आहे.
हे मंदिर आहे,
म्हणजे ह्याच्यात किती फुटाची मूर्ती राहील?
ह्याच्यात तुमची दोन फुटाची बसेल.
दोन फुटाची बसेल.
बसेल.
बघा ना क- किती मोठा असं मखर आहे हे. बरं मला सांगा हे अं, म्हणजे जॉईन करू शकतो आपण?
हे जॉईंट केलेलं नाहीये, हे आम्ही असंच ठेवलेलं आहे. हा भाग वेगळा आहे, हा भाग वेगळा आहे, हा भाग वेगळा आहे आणि हे वेगळं आहे, मागचा भाग वेगळा आहे.
हां हां हां, परंतु नाही नाही परंतु आता जर घेऊन जाताना कसं घेऊन जाणार?
हे तुम्हाला पार्ट आम्ही पॅक करून देतो प्लास्टिक बॅगमध्ये, आणि हे घरी जाऊन तुम्ही ठेवायचं.
हां, तेच तेच. हां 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 हां, जॉईन करायचे.
आता आम्ही असंच ठेवलेलं आहे.
ओके ओके ओके, हां बरोबर. तेच म्हटलं ना, एवढं मोठं कसं घेऊन जायचं. जसं हे बघा, हे तर सर्वात मोठा म- मखर आहे.
हे तीन फुटासाठी आहे,
दीड फुटाचा, तीन फूट, तेच म्हणलं.
तीन फूट फुटाच्या गणपतीसाठी आहे.
हां, खूपच छान आहे, मस्तच आहे. ह्याची मला प्राइस तेवढी सांगा ना.
ह्याची आहे तेरा हजार.
तेरा हजार रुपये. हम्म. हे कशाचं बनलेलं असतं?
हे पुठ्ठ्याचं बनलेलं आहे.
पुठ्ठा. ओके, अच्छा. तर बघा हे ह्याचं हे जे गोल खांब आहेत ना, होय, षटकोनी खांब आहेत आणि तीन फुटाची मूर्ती ह्याच्यामध्ये राहणार आहे गणपती बाप्पाची.
हे षटकोनी खांब आहे.
ओके, तर पाहिलं तुम्ही, मी तुम्हाला शक्यतो सगळं काही अ, थोडक्यात सांगायचा प्रयत्न केलेला आहे. प्राईस तुम्हाला इथं येऊनच बघावी लागेल. तरी पण मी लास्टच्या मखरची, जो सर्वात मोठा मखर आहे त्याची प्राईस तुम्हाला सांगितली.
स्टार्टिंग आमची दोन हजारपासून आहे.
ओके. हं. स्टार्टिंग दोन हजारापासून आहे ते.
तुम्ही तुम्ही सगळे इथे येऊन बघा, तुम्हाला आवडेल असे तुम्ही चूज करा, प्राईज बघा तुम्ही आणि मग ठरवा, मजबूती बघा, कारण आमचे खूप छान असे पुठ्ठ्याचे मजबूत असे आहेत आणि एकालाही आम्ही चिटकवलेलं नाही, सगळे असेच्या असे रचलेले आहेत.
हं. हां. हो. हं. ओके. ओके. अच्छा. हे आपल्याला घरी जाऊन आपण पण जर समज कुणाला नाही स्टिच करता आलं तर?
नाही येणार, कारण सोपे आहेत सगळे.
येणार ना? सगळे सोपे आहेत.
हो, आम्ही म्हणजे नुसते ठे- ठेवायचं एकावर एक सगळं,
तुम्ही सहज ते घरी जाऊन स्टिच करू शकता. बस हां, जस्ट ठेवायचं आहे. कुठली अशी हां, जास्त अ, झंझटीचं काम नाही आहे.
बाकी काही करायचं नाही आहे.
जस्ट त्यांनी हे आता हे सगळे मखर असेच नुसते ठेवलेले आहेत. हो ना? हां.
हो, तसेच ठेवलेले आहेत
म्हणजे त्याला काही लावलेलं नाही आहे, तरी पण ते बघा किती व्यवस्थित बसलेले आहेत. तर चला, हा थोडक्यात केलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. गणपती रिलेटेड बनवलेला हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा इथे येऊन या मखरचं अं, म्हणजे जर बाहेर कुठे दादर बिदर साईडला जाण्यापेक्षा जरा इकडे पण येऊन बघा ना. <laughs> जवळच्या जवळ.
जवळच्या जवळ. <laughs>
नाही आवडलं तर गोष्ट वेगळी आहे. तर येस, तर एकदा तरी बाहेर जाण्याच्या पूर्वी एकदा तरी व्हिजिट द्या.
एकदा तरी व्हिजिट द्या.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, नमस्कार.
नमस्कार.
<laughs>